तर नमस्कार मंडळी, का बोल
मी बोलू? नमस्कार मंडळी, बंटी आज जात आहे मालवणला.
झालं
नाही.
काय ना बोल.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे असं बोलतं.
हां,
तर आज आजच्या ह्या नवीन व्हिडिओत तुमच्या तुमच्या स्वागत असा मालवणी बोलू.
आजच्या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत. हम्म. हम्म.
तर मंदार मालवणाक जाता जाता ना अंकिता इला हा म्हणून तिका भेटाक नाही येत.
तर मंडळींनो, माझी एक छोटीशी, हो ते काय छोटीशी एक मीटिंग असा, खंय माहिती हा, खंयचो तो एक्झॅक्ट गाव माहिती ना, गाव म्हणजे सुकळवाडीच्या पुढे आणि कट्ट्याच्या मधी.
कॅन्सल. तू बोल मालवणी, मी ऐकते.
तर तिकडे एक छोटीशी मीटिंग असा. मीटिंग म्हणजे कामासाठीच असा, कामासाठीचाच. तर तिकडे भेटान म्हटलं अंकिता आजीला, म्हणजे अचानक इला, त्याचा काहीतरी शूट होता त्याच्यासाठी त्या फ्लाईटने सिंधुदुर्गात पोचला काल रात्री आणि त्या त्याचा शूट झालेला असा. तर ता म्हणाला की मी आता फ्रीज असेल तर ये पुढे. तर म्हटलं ठीक असा, मी पण फ्रीज असेल. तर त्याच्यासाठी मी आता निघतोय मालवणाक जाऊ आणि संध्याकाळी मग मी घरा घेतलं. त्याच्यानंतर मग उद्या तुळशीचं लग्न असा, आज हळद असा, सगळ्यांनी हळदीक हळदीक तर तुम्ही पोचायचंच नाही कारण ही व्हिडिओ तुम्ही उद्या बघतलाच, पण लग्नाक येवा ला ही व्हिडिओ उद्या म्हणजे आज तुम्ही जी बघतास आजच लग्न असा, तर नक्की येवा संध्याकाळी रात्री.
<laughs> अच्छा.
बघितलं कसं कसे कसे गिनती घालायला लागते कशी नाही, पण आज पण काय माहिती, पण तुळशीचं लग्न ह्या वर्षी नाही भेटलं तरी पुढच्या वर्षी तरी नक्की येवा.
<laughs>
कसं माहिती आहे, कारण आहेची व्हिडिओ आहे ना एक आजची, हे असे माका हिशोब घालायचे लागतात कधी खयची व्हिडिओ टाकायची ती.
हा हा हा.
पण माझी तीन वाजता व्हिडिओ असता, कधी चुकली तर मयुरीन कधी चुकवल्यानंतर बाकी, कारण माझे सगळे अकाउंट ना माझी बायको म्हणजे मयुरी हँडल करता,
मी नाही शिकवत. <laughs> कधी कधी तिनेच शिकवलंय ना.
खूप खूप सपोर्ट करता माका म्हणजे बॅकग्राऊंडला, तर तुमका आता दिसत नसत.
<laughs> दिसते मी.
हां तशी नाही, म्हणजे बाकीच्या ज्या सगळ्या गोष्टी करतेस तू माझ्यासाठी ते त्यांना दिसत नाही ना, म्हणजे फेसबुकवरती रील टाकणं, अकाउंट मॅनेज करायचं ते, तर त्यामुळे ता माझा सगळा टेन्शन होता ना ता थोडासा कमी झाला, त्यामुळे खूप बरं वाटतं.
काय बरं वाटलं. आता निघा, आता निघा, नाहीतर उशीर होतला.
घरची घरची कामं करून पण माझी माझी कामं करता. चला आता निघतंय कारण ऊन लागतं नंतर. टाटा.
अरे असो तुझो खयचो मित्र हा तो सांग की फोन केल्याच्या नंतर दहाव्या मिनिटात मालवणात पोटता. किती किलोमीटर?
असा एकमेव माझा मित्र आहे जो मंदार, जो पहिला खूप जास्त शिव्या ऐकतो.
साठ किलोमीटर.
मंदार, जरा मी फक्त व्हिडिओ बनवतोय, तो झालो काय मी येते, तर माका डिस्टर्ब करू नका.
साठ.
ए
अजिबात नाही, अजिबात नाही. चल
आणि
ए चल
चल.
देवाय ना सगळे.
चल चल चल. पण असा एकच मित्र आहे माझा मंदार, जो दहा मिनिटात सांगून पंधरा मिनिटात येतो, पण पहिला शिव्या ऐकतो खूप जास्त माझ्याकडून.
तर नाही ना, दहा मिनिटात दिले. दहा
पण काय प्रेम, प्रेम आहे, प्रेम आहे, प्रेम आहे आमच्यावरती, आमच्यावरती प्रेम आहे त्यांचं.
दहा मिनिटात कणकवलीत ना साठ किलोमीटर मी इलय.
मसल आजकाल जिम बिम करतो बोल, लय मसल बिसल दाखवतो आजकाल काहीतरी.
घरातली कामं करून पाणी खेचूच्या लागता, अळी करूचे लागतात माडांका. तुमच्यासारख्या रे आमचा.
बरं बरं, चांगली गोष्ट. बायकोन सुधरवल्यात, बाकी काय ना बाबा, पण मयुरी thank you, मित्रात सुधरवलं.
सुधराक मी चांगलोच होतो, आता तुका सुधरवणारा कोणतरी बघूचा.
नाही काय बाकी? ए बस बस बस, गेला बस, कंटाळलो. ये.
तर मंडळी आम्ही ना अंकिताच्या दुकानात इलो मालवणात, आणि अंकिताच्या दुकानाकडे आता गर्दी होऊक चालू झालेली असा. तर अंकिता आमका भेटाक अंकिताक टायमच नाही अजिबात. पण मी काय म्हणते माहिती, मी माका एक प्रश्न माका असो नाही पडलो, हा, मयुरीक पडलेलो की बिग बॉस मधना बाहेर इल्याच्या नंतर अंकिता चष्मो वरतीच लावून असता गॉगल.
अरे माका जर कुणाला सांगल्यान की आता तू चष्मा घेताना डोळ्यात लावून बघू नको, वर लावूनच बघ. मी गाडीत लावते रे, पण ते काचेत ना उन्हाचा त्रास होतो तेव्हा.
नाही पण तो तर मी मी मयुरीक सांगितलंय की अंकिता जेव्हा बिग बॉस मध्ये होता तेव्हा अंकिताच्या डोक्यावरती खूप वजन होता, म्हणजे वजा होता सगळ्यांचा. तर बाहेर इल्याच्या नंतर ता थोडासा फील येऊ काय म्हणून तो चष्मा वरती ठेवून देता.
काय काय म्हणतो, खंय जेवूक नेतो?
हम्म खय पण बाहेर बसा ना जेव.
खंय पण नको जाऊ, चांगलं. होय.
छोटे मालकीन का?
माझ्याकडे पण आहे.
छोटा मालकीन बाई आलेत. मॅडम काय सांगताय, भरपूर दिवसानंतर भेटलोय आपण.
काय नाही. हो, मी तेच म्हणत होते, मंदार दादाला खूप दिवस भेटलो.
मला तुला बघून खूप आनंद झाला, बरं वाटलं.
मलाही मलाही thank you.
वाटत नाही तुझ्या चेहऱ्याकडे बघून <laughs> खूप आनंद.
नाही, मगाशी दिसलेला तो आनंद, तू रेकॉर्ड नाही केला.
ओके, मी फोनवरती बोलत होतो, सॉरी. हे काय आहे?
मसाला आहे, हवाय मासळी मसाला.
नो.
हा तुम्ही माशाला लावण्यासाठी किंवा फिश करीसाठी वापरू शकता. हा असं काय ना की नॉनव्हेजसाठी वापरू शकता, व्हेजसाठी पण वापरू शकता.
आणि ज्यांच्या आम्ही डोळ्यात खुपतो त्यांच्या <laughs>
हा, त्याच्यासाठी पण वापरू शकता.
यस, मग त्याच्यासाठीच मला जास्त लागेल.
घे.
<laughs> नंतर जाताना घेतो.
ओके. असं नको दाखवू रे.
मसाला नेल्या मसालो.
अरे तुका कसे सगळे सगळे कॅमेरे चालू असले का तुका कसं सेलिब्रिटी फील येऊ काय ना? <laughs>
हा.
नाही.
नाही नाही, फुल सॅटर्डे संडे
दोघांका मंडळीन दोघांका एवढो व्याप असा ना, एका शूट मध्ये हा बिझी असता.
Bye bye.
तुझं पीएल चालू आहे हे पण लक्षात असू दे. पीएल पीएल चा फुल फॉर्म असतो preparation leave.
<laughs>
That's for exam.
Preparing for my career.
चला काका नु. <laughs> तर मंडळींना अंकिता माका बोलवता. आता माका वाटतं अर्धो पाऊण तास झालो असतलो. अंकितान बोलवल्यान की ये आम्ही संध्याकाळपर्यंत असो, आणि अजून व्हिडिओ एडिट करता अर्धो पाऊण तास झालेलो.
गप बस, मी व्हिडिओ एडिट करते.
आणि
अरे जरा बसलास मैत्रिणीसाठी तर काय होणार आहे का?
आणि तिचा आजचा लुक बघा, समुद्रात ना डायरेक्ट जलपरी बाहेर.
थांब, आता नको, नंतर दाखव लुक. म्हणजे मी कसा बरा ह्या कानातला म्हणजे काढते.
तर असा सगळा असा. आणि माझी परिस्थिती बघा, कारण पुढच्या वेळी भाऊचा धक्को माका चालवचो.
तर तुला कसं वाटलं विमानातली प्रदीपची विमानातली गोष्ट आहे का?
थांब थांब, माका ऐकायची. पण
माझी
तू घेतोयस प्रॉब्लेम.
त्याच्यापेक्षा हा मी करतो मी करतो. हे बघ, मी तुका सांगू, मा माझ्या जर ऐकण्यात इला, जर तू सांगितलं असता मी ऐकलंय, पण माझ्या ऐकण्यात काय इला माहिती आहे की अंकितान एक पोरगी याच्या बाजूक बाजूक बसलेली, ह्याचं लगीन करूचा ह्या माहिती असून सुद्धा त्यांना ह्या केलं की तू जर अनकम्फर्टेबल असशील तर तू इथे विंडोकडे येऊन बस आणि मी मधी बसते.
हम्म. हो हा अंकिता. हम्म
तर तो काय सांगता, तर ता म्हणजे ह्यो बसलेलो ना तेव्हा त्याका समजलं की ता अनकम्फर्टेबल असा, तू बसलस मधी म्हणून.
हम्म अच्छा, ओ हा प्रदीप,
तू मधी कम जेव्हा बसलस ना तेव्हा ता अनकम्फर्टेबल झाला
हे त्याने सांगितलं, स्वतःहून बोललाय, मी काही बोललो नाही असं अजिबात.
ओ my God. बरा बरा हा.
असं सांगितलं. आणि त्याच्यात पण म्हणता मी माझा आणि कायली झाली अंकिताचा राग कसा गेलो, तर
कोण सांगे बघ व्हेज.
हम्म
जेव्हा त्याका झोप इली
असे मग आपण
हम्म
त्याका
असं घेतो
आणि तान
झोप इली
भेंडी आणि रोटी घेऊया
त्याच्या खांद्यावर
आणि त्या खांद्यावर पडला तेव्हा आणि राग इलो म्हणता माका.
प्रदीप. काय रे?
<laughs> हे इकडे बघ,
मी काही असं माझं म्हणणं नाही
काय
हा मंदार
अजिबात.
बोल बोल.
नाही, एकदा आपण खालचंच मंदार आपण खाल्लो आठवतं व्हेज तर काय खाल्लेलं?
आता आपला व्हेजचा आपला काय आठवत नाही.
पनीर बटर मसा असं काहीतरी होतं.
नाही ना, व्हेजचा आपला काही संबंध नाही.
पण हय खंय गावतला
भेटतं असं दिवाळीत नाही रे, नवरात्रीत येड्या आपण गेलो
हे दिवाळीत ना?
नवरात्री नवरात्री.
हा, पनीर बटर पनीर.
ना, तू पण होतं.
सर्वेश काय घेतलं?
बटर पनीर काय बोलतो?
म्हणजे व्हेज थाळी कॅन्सल करता
थाळी घेत नाही मग आम्ही असंच व्हेज घेतो.
काही नाही घेत आम्ही भाजी सोबत.
कशा?
जेवण आलेलं आहे. अंकिता चिकन का? चिकन चिकन.
इथे फक्त ती प्रेसची मशीन
माझी प्रॉन्स कडी दे.
पॅकेट बनवायचं.
प्रॉन्स
प्रॉन्स भाकरी. होय, असं असं म्हणतात.
दावली मला
किती आहे? दिसलंच नाही.
नाही पाय
मोठतले आता मी थांब खाताना.
मोज मोज
चला आता मस्त जेवतो तडतडावून.
पण.
तोंड बघ प्रदीपचा खातच मेले.
आम्ही मिनी कॉकटेल घेतलो, मिनी कॉकटेल.
आणि मी मी फुल कॉकटेल.
आणि अंकिता मिनी लिंबू. येता येता हो.
हो हो
काय कसं कसं मस्त गोड गोड खाल्लं ना, गोड साखर टाकून मग.
नॉर्मल.
काय रे,
तर मंडळींनो आता अंकिता टाटा बाय बाय करून आम्ही
अजून घेऊन दे तरी माझी गाडी.
म्हणजे येतली, त्याच्यानंतर मग तू बॅगे बिगे उचलतो आता बरोबर वाटत नाही ना म्हणून.
मी नाही उचलू.
तर आम्ही पण आता आमच्या घरात म्हणजे एक काम असा छोटासा ता करून मी घरात निघतो.
काय काम आहे तुका?
त्याच्यात सुकवाडी, सुकवाडीच्या पुढे एक
काय लिंबू सरबत
प्रदीप
शॉपवर.
भेटूया आपण लवकरच
हो हो,
झोप आली.
पंचवीस तारीखला
तुला सांगितलंय काय?
हा
असं तू म्हटलायस म्हटलायस ओके.
अच्छा, मग इथे
ओके.
चला अंकिताची गाडी नाही आली अजून. काय मग बाकी आठवण येता की नाही?
थकलो यार, झोप आली आहे, झोप आली झोप.
बरेच जण असं म्हणत होते की प्रदीप कुठे दिसत नाही, प्रदीप कुठे असतो? तर हा बघा प्रदीप.
हा बघा मंदार, जो मला कधी भेटत नाही, भेटला क्वचित कधीतरी भेटतो.
नाही नाही नाही, तू आलायस, तू इथे आलायस तर तू मला भेटला पाहिजे बरोबर. मुंबईला आल्यावरती मी तुला भेटतो. मी मुंबईला आलोच नाही.
मी एक मिनिट, मी इथे आल्यानंतर तुला भेटायला येत नाही?
येतो पण तू तुझं घर आहे तिकडे तेव्हा भेटतो. मध्ये आलेलास मालवणमध्ये होतास तू भेटलास मला मध्ये आलेला
कधी आलेलो मालवणमध्ये? मध्ये नाही आलो. गणपती नंतर आता आलोय.
आलेलाच नाही नाही नाही
सप्टेंबरला तर माहित आहे, सप्टेंबरला गणपती होता, ऑक्टोबरला मी केदारनाथ मध्ये होतो. हा नोव्हेंबर चालू झाला.
म्हणजे मला तुझे किती भास होतात ते बघ. बघितलं. आणि आपल्यासोबत आज मामाचो झील असा, दिवाळी सुट्टी आहे त्याच्यामुळे तो माझ्यासोबत आता सो फिरता उगाच. आणि अंकिता जीवाक वैतागला दिवसभर,
काय
दिवसभर वैतागला जीवाक आणि आमका वैतागवल्या ना.
<laughs> मग नीज येता आम्ही आता
तर भेटूया आपण आता पुढच्या वर आपल्या पुढच्या वर्षी ना, पुढच्या महिन्यात,
किती वाजता आता?
ह्याच महिन्यात
ह्याच महिन्यात वीस तारीखला, वीस
बारा.
वीस तारीख
तारीखला मग आमंत्रण.
इलेक्शनचा मग
नाही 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 वीस नाही एकवीस पासून, एकवीस ला.
आमंत्रण दिलं तू.
अंकी अंकिता आपल्या झोप येता ह्या बघता त्यांना लांब लचक गाडी मागवल्या ना, मस्त
हो.
कुठे झोपतलंय झोपतलंय.
ताणून झोपान दे. चल प्रदीप टाटा टाटा, आम्ही पण निघतो.
Bye bye.
भेटूया. तर मंडळींनो आम्ही घराकडे. हा, तू आता काय व्हिडिओ चालू केल्यावरती तुझा आवाज वाढलो की का?
बारका पण झोपेल.
हे सगळेजण कसे स्वागतासाठी लगेच धावत येतात हा गाडीचा आवाज बघल्यावर. काय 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 लढायचू ऐसू काय पण काय तर सांग तुझ्या भाषेत काय बोलतो.
माझ्यासाठी काय आणलं असा विचारतोय तो.
रोज रोज मासे खाऊचे असतात टायसू होय? हा काय करत होतात? माझी वाट बघतास की काय तुम्ही? आता वरती जाऊन भुकेल बघा. काय आला? काय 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 ता बोल तरी, अरे तोंडान बोल.
ए डीजे ला.
चल.
उद्या तुळशीचा लगीन आज.
हळद आमच्याकडे पण हळद.
आमच्याकडे डीजे लावलेलो, डीजे.
आमच्याकडे हळद आहे.
आमच्याकडे मोठो डीजे लावलेलो.
कोणची?
मोठो डीजे लावलेलो.
आमच्याकडे पण डिझेल लावलेला तिकडे.
काय?
आवाज येणार नाही कसो?
आमच्याकडे पण डिझा.
तुम्ही तुम्ही
डिझो <laughs> डिझो लावलेलो हा तुमच्याकडे.
तुम्ही आला म्हणून आवाज हळू केलाय.
तुमचं तर आमच्याकडे खूप आहे.
आमच्याकडे गिटार पण लावलेलो.
आमचे दोन तीन असत.
बिल्ल्या, ए बिल्ल्या, ए सोंकुल्या.
शोंकुल्या बघ, तो आता नाही घाबरत तुझ्या बुलेटच्या आवाजने, नाही तर पहिला पळायचा ना बाबू. बघतोय बघ कसा टायशू. शी कुठे लोळून आला घाणेला. अरे बाबोडी.
चला मंडळींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. नाही तू सांग मयुरी, चल मयुरी तूच सांग आता.
Tata bye bye.
सकाळी स्टार्ट तूच केलेलास ना.
स्टार्ट केलेलं पण ते बरोबर नव्हतं.
काय नाही चल.
चला मंडळींनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata bye bye. I तुम्ही बोला.
माका नको, तेकाच सांग बोला.
<laughs>
मी नाही बोला.
बोला ना थोडं तरी बोला, थोडं थोडं
मी नको. माझ्या मी काय मोना नाही बोला.
म्हणूनच बोलाक सांगतो.
बोलून दाखवा, नाही तर त्यांना वाटेल मोना आहे.
मी मोना नाही. हम्म. माका बोला.
कसं कळ काढतोय. टायसूला बसायलाच देत नाही नुसतं.
हो, कोगी राग येता तेका.
आता मग आता पण दुपारी असंच करत होता.
म्हणूनच मम्मी कंटाळते त्याची.
ब ब ब ब अय्या
लावल्यान कानपटात ना टायसू, टायसूला.
तो तो कसा करतोय.
आता गेला तर तुम्ही काय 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 आणलंच नाही.
हे बघ
तो ह्याचा आवाज बघ ना.
त्याका बघ भया घपराक काय झाला आता खरडला.
शी अब चावतोय. आहा लाफा मारला.
आता सगळं खरडला बघ कसा.
हे बघ, हे बघ, घंटा वाजव.
आता हळूच बाहेर काढ.
हे बघ, हे बघ, हे बघ बिल्लू, हे बघ, हे बघ.
माऊ.